श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. कुणीतरी विचारले, या जगात तुझे असे स्वतःचे कोण आहे? मी हसून सांगितले, माझे स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्री सुरू होणार आहे. नवरात्रीच्या काळात काही गोष्टी नेहमी टाळायला पाहिजे. नवरात्रीच्या या काळात काय करू नये आणि काय करावे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नवरात्रीच्या व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस कापायला जाऊ नये. नऊ दिवसापर्यंत नख कापणे देखील वर्जित आहे. नवरात्रीचे व्रत मध्यंतरीच मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचणी असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. नऊ दिवस काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. एका घरात दोन घट कधीच ठेवू नयेत. नवरात्रीच्या दिवसात स्त्री किंवा बालिका यांचा अपमान करू नका. घरामध्ये लहान मुलांच्यावर रागवू नये. नवरात्रीच्या दिवसात मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली असेल तर अशा परिस्थितीत चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या मासिक पाळीच्या दरम्यान येणाऱ्या महिलांनी माता लक्ष्मीचा भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी सुद्धा जाऊ नये. या महिलांनी पूजा पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळी राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. घट स्थापन झाल्यानंतर घट हलवू नये. मंदिरातील देवतांना वारंवार हलवणे किंवा स्पर्श करणे अशुभ मानले जाते. जर अखंड ज्योती लावली असेल तर या दिवसामध्ये घराला रिकामे सोडून जाऊ नये. खाण्यामध्ये कांदे, लसूण आणि नॉनव्हेज खाऊ नये. नऊ दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे आणि धुतलेले कपडे परिधान करायला पाहिजे. अस्वच्छ कपडे घालू नये. व्रत ठेवणाऱ्या लोकांना बेल्ट, चप्पल जोडे, बॅग यासारखे चामड्याच्या वस्तूंचा वापर करायला नको. व्रत ठेवणाऱ्यांनी नऊ दिवस लिंबू कापायचा नाही. उपवासात नऊ दिवसापर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन नाही केले पाहिजे. विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निषेध आहे. शारीरिक संबंध स्थापित केल्याने व्रताचे योग्य हे व्रत मिळत नाही, फळ मिळत नाही. नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये देवीची जास्तीत जास्त पूजा आराधना केली जाते. त्यामुळे या काळात तुमचे मन शांत ठेवायला हवे. या काळात घरामध्ये तसेच घराबाहेरही भांडण क्लेश करू नका, वादविवाद टाळा. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये कोणीतरी असायला हवे याची काळजी घ्या. तसेच या काळात आजारी व्यक्ती, गर्भवती महिला आणि लहान मुलाव्यतिरिक्त इतरांनी दिवसाचे झोपू नये. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला देवीचे स्वरूप मानलं जातं. या दरम्यान चुकूनही कोणत्याही स्त्रीचे मन दुखवू नका. स्त्रीचा आदर ठेवा. विनाकारण कोणत्याच स्त्रीला वाईट बोलू नका, तिचा अपमान करू नका. हा नियम फक्त नवरात्रीच नाही तर दर दिवशी पाळणे गरजेचे आहे. नवरात्रीत स्त्रिया देखील इतर स्त्रियांचा अपमान कधीही करू नये. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी हिमालय नैसर्गिक मिठाचा वापर करा. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनामध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागल्यावर कोणास पैसे देऊ नये. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचे जाळे, कचरा, भंगार माल ठेवू नये. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस या तीन वस्तू कधीही कुणाला देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहे, त्यामुळे ते कुणालाही देऊ नका. नवरात्रीत उपवासाच्या.